या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर श्री महालक्ष्मींची आरती सादर करत आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग आरतीला सुरुवात करते. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे राहे निश्चल रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविलाधाता, सहस्त्रवदनी भूधरण पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे राहे निश्चल रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रसपानी, मानिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजसमदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे राहे निश्चल रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. ताराशक्ती अगम्या शिवभंजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निजधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे राहे निश्चल रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अगधुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे राहे निश्चल रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरानने कुश्चित कर्मांच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी, पुसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे राहे निश्चल रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री महालक्ष्मींची आरती म्हणून दाखवली. तुम्हाला ही आरती, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय माता दी.